जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, लासलगाव जिल्हा नाशिक येथील कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे मोकळ्या कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत. लासलगावमध्ये कांदा आवक तीनशे पन्नास गाड्यांपेक्षा जास्त कांदा आवक लासलगावमध्ये आली होती, म्हणजेच अंदाजे चार हजार पाचशे क्विंटल एवढी आवक होती. बाजारभाव लासलगावमध्ये कमीत कमी पंधराशे रुपये प्रति क्विंटल असा मोकळ्या कांद्याला पंधराशे रुपयापर्यंत कमीत कमी बाजारभाव पाहायला मिळाले, तर जास्तीत जास्त दोन हजार आठशे तीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव होता. सरासरी बाजारभाव दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल असा लासलगावमध्ये मोकळ्या कांद्याला पाहायला मिळाले. एकंदरीत आज अठ्ठावीस रुपये तीस पैसे प्रति किलो असा मोकळ्या कांद्याला लासलगाव A P M C Nashik येथे बाजारभाव कांद्याचे होते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल.